श्री Navnath Kathasar Adhyay तिसरा. मच्छिंद्रनाथांची आणि मारुतीरायांची भेट तसेच मच्छिंद्रनाथांचे श्रीराज्यात गमन याच्या नित्यश्रवणाने आपल्यावरती नवनाथांची कृपा नक्कीच होईल. अध्यायाला सुरुवात करूयात. मच्छिंद्रनाथ पूर्वेकडच्या जगन्नाथ, सेतुबंद इत्यादी तीर्थयात्रा करून रामेश्वराला गेले. तेथे स्नान करून त्यांनी बसण्याची तयारी केली. तिथे त्यांना मारुतीरायांचे दर्शन झाले. तोच पाऊस पडू लागला, म्हणून मारुती राहण्यासाठी दरडी उकरून गुहा करू लागले. ते पाहून मच्छिंद्रनाथांना आश्चर्य वाटले. ते मारुतीरायांना म्हणाले की, हे माकडा, तू अगदीच मूर्ख दिसतोस. शरीराच्या संरक्षणासाठी तू आत्ता सोय करीत आहेस. अरे, पाऊस एकसारखा खूप पडत आहे. आता तुझे घर केव्हा तयार होणार? चोरांनी लुटून नेल्यावर दिव्यात तेल घालावे किंवा घराला आग लागल्यावर विहीर खाणावयास लागावे, त्याप्रमाणे पाऊस पडत असताना तू घराची तजवीज करतो आहेस. ते ऐकून मारुती त्यांना म्हणाले की, तुम्ही एवढे चतुर दिसतात तर तुम्ही कोण आहात? तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले की, मी जती आहे, मला मच्छिंद्र म्हणतात. तुम्हाला जती असे लोक कोणत्या अर्थाने म्हणतात? मारुतीरायांनी मच्छिंद्रनाथांना विचारले. माझा शक्ती प्रताप पाहून लोक मला जती म्हणतात. यावर मच्छिंद्रनाथांनी असे उत्तर दिले. त्यावर मारुतीराय म्हणाले की, आजपर्यंत आम्ही एक हनुमंत जती आहोत असे ऐकत होतो. आता तुम्ही एक नवीनच जती निर्माण झालात. पण ते कसेही असो, मी काही दिवस मारुतींच्या शेजारी राहत होतो, त्यामुळे त्यांच्या कलेचा हजारावा हिस्सा मला माहीत आहे. तो यावेळी मी तुम्हाला दाखवतो. त्याचे निवारण कसे करावे ते तुम्ही मला दाखवा, नाहीतर जती हे नाव टाकून द्या, असे हनुमानांनी मच्छिंद्रनाथांना म्हटलेले आहे. याप्रमाणे मारुतीराय मच्छिंद्रनाथास टोचून बोलल्यानंतर त्यांनी उत्तर दिले की, तुम्ही मला कोणती कला दाखवणार आहात ते दाखवा, त्याचे निवारण श्री गुरुनाथच करतील. ते ऐकून मारुतीरायांना फार राग आला. ते लगेच उड्डाण करून एकीकडे गेले आणि विशाल रूप घेऊन त्यांनी मच्छिंद्रनाथांना कळू न देता त्यांच्या अंगावर सात पर्वत उचलून फेकले. ते आकाशमार्गाने ढगाप्रमाणे येत आहेत हे पाहून मच्छिंद्रनाथांनी लगेच स्थिर स्थिर असे म्हणून वातप्रेरक मंत्रशक्तीच्या सामर्थ्याने ते पर्वत जागच्या जागी खिळवून ठेवले. मारुती एकावर एक असे पर्वत नाथांवर टाकीतच होते, पण त्याने त्या एकाच मंत्रांच्या शक्तीने ते सर्व पर्वत जागच्या जागी खिळवून टाकले. ते पाहून मारुतीराय रागाने प्रलयकाळाच्या अग्निप्रमाणे क्षोभले व एक मोठा पर्वत उचलून तो फेकून मारण्याच्या बेतात आहेत असे मच्छिंद्रनाथांनी पाहिले. मग नाथांनी समुद्राचे पाणी घेऊन वायू आकर्षण मंत्र म्हणून जोरात ते मारुतीच्या अंगावर शिपडले आणि त्यांना जागच्या जागी खिळवून टाकले. त्यांचे चलनवलन बंद झाले. मारुतीरायांनी वर हात करून पर्वत धरून ठेवला होता. हातही तो तसाच वर राहिला.
पर्वत खाली टाकायला किंवा पायी चालायला देखील त्यांच्या अंगी बळ राहिले नाही. ते पाहून वायूने आपल्या मुलाला म्हणजेच मारुतीरायांना पोटाशी धरले आणि संकटातून सोडविण्यासाठी मच्छिंद्रनाथांना विनंती केली. ती विनंती मच्छिंद्रनाथांनी मान्य करून पुन्हा मंतरलेले पाणी शिंपडले. त्यामुळे पर्वत आपल्या मूळ ठिकाणी व मारुतीही पूर्वस्थितीत आले. मारुतीरायांनी त्यांच्या जवळ जाऊन धन्य धन्य म्हटले. वायू मारुतींना म्हणाले की, बाबा रे, तुझे या सिद्धापुढे काही चालायचे नाही. याने तुला व मला बांधून टाकून अगदी दुर्लभ करून टाकले आहे. यांची मंत्रशक्ती अफाट आहे. तुला कदाचित वाटेल की मी आपल्याच तोंडाने त्यांच्या मंत्रसामर्थ्याची प्रौढी कशी वर्णन करतो, पण माझी शक्ती ईश्वराच्या हातात आहे आणि यांनी आपल्या शक्तीच्या बळाने देवतांना आपले दास केले आहे. नंतर मच्छिंद्रनाथ मारुतीरायांच्या व त्यांच्या पित्याच्या पाया पडले आणि आपल्याशी मित्रत्वाने वागण्यासाठी त्यांनी त्यांची प्रार्थना केली. तेव्हा ते दोघेही प्रसन्न मनाने म्हणाले की, तुमच्या कार्यासाठी आम्ही उभयंता सर्व प्रकारे सहाय्य करू व सुखसंपत्ती देऊ. नंतर आपण जती आहोत असे तुम्ही खुशाल सांगत जा असे मारुतींनी त्यांना वरदान दिले. त्यावेळेस मच्छिंद्रनाथांनी मारुतीस विचारले की, मी जती या नावाने विख्यात होईन हे ठीक आहे, पण माझ्या मनात एक शंका आहे, तिचे आपण निवारण करावे. कोणती शंका आली आहे असे मारुतीरायांनी विचारले. त्यावर त्यांनी सांगितले की, तुम्ही सर्वज्ञ आहात, मग माझ्याशी विनाकारण भांडण कशासाठी केले? तुमची माझी नागश्वत्थाच्या झाडाखाली पूर्वी भेट झाली होती. त्यावेळेस शाबरी विद्येचे माझ्याकडून कवित्व करून तुम्ही मला वरदान दिले होते. असे असताना हा बखेडा का केला? हे ऐकून मारुतीराय मच्छिंद्रनाथांना म्हणाले की, तुम्ही समुद्र स्नान करत होता तेव्हा मी तुम्हाला ओळखले आणि तुमच्या जवळ आलो. तुम्ही कवी नारायणांचे अवतार आहात व मच्छिंद्रनाथ मच्छीच्या पोटी एका माशाच्या पोटी जन्म घेतला हे मला माहीत होते. परंतु माझ्या मनात अशी कल्पना आली की नागश्वत्थाच्या झाडाखाली देवांनी जो वर दिला तुम्हाला त्याचे सामर्थ्य कितपत आहे हे आपण एकदा पाहावे. शिवाय यापुढे तुम्हाला आणखी पुष्कळ संकटातून पार पडायचे आहे, म्हणून तुम्ही हिंमत करून पुढे कितपत टिकाव धरताल त्याचाही एक अंदाज मला घ्यायचा होता. पुढे मारुतीराय म्हणाले की, तुम्ही आता इथून श्री राज्यात जा आणि तेथे खुशाल आराम करा. तुमची भेट झाली हे फार चांगले झाले. तुमच्या हातून माझ्या मस्तकावरचा बोजा उतरवला जाईल. त्यावर मच्छिंद्रनाथांनी विचारले, असे कोणते ओझे तुमच्यावर पडलेले आहे? त्यावर मारुतीराय म्हणाले की, योगेश्वरा, लंकेच्या रावणास ठार मारून रामचंद्र सीतेस घेऊन अयोध्येत परत येत असताना त्यांच्या मनात आले की मारुती रामाचा खा खरा दास आहे, यासाठी आपल्या हातून त्याचे होईल तितके अधिक कल्याण करावे, त्याचे लग्न करावे, संपत्ती व संतती द्यावी, सुखसंपन्न करावे असे माता सीतेच्या मनात आले. त्यावर स्त्री वाचून संसारात खरे सुख नाही, परंतु हा ब्रह्मचारी असल्याने माझे ऐकणार नाही असा संशय माता सीतेला आला. तेव्हा त्यांनी मला गृहस्थाश्रमी करण्यासाठी व वचनात गोवून टाकण्यासाठी आपल्याजवळ बोलवले व प्रेमाने माझ्या तोंडावून हात फिरवला. सीतामाई मला म्हणाली की बाळा मारुती, तू तिन्ही लोकांमध्ये धन्य आहेस. माझे तुझ्याजवळ एक मागणे आहे, तू ते देशील तर फार चांगले होईल. मी सांगेन ते तू सहसा नाकबूल करणार नाहीस असे मला वचन द्या. अशा प्रकारे सीतामातेचे बोलणे ऐकून हनुमानरायांना मारुतीरायांना समाधान वाटले. कोणती इच्छा आहे असे मारुतीरायांनी विचारल्यावर वचन दिल्याशिवाय आपण हेतू सांगणार नाही. त्यामुळे त्यांनी हनुमान मारुतीरायांनी वचन दिले आणि आज्ञा मानण्याचे मनापासून कबूल केले. त्याबरोबर मारुतीरायांनी गृहस्थश्रमी गृहस्थाश्रमी होऊन सुख भोगावे अशी माता सीतांची इच्छा त्यांनी हनुमानरायांना मारुतीरायांना सांगितली. त्यामुळे आता मारुतीराय फार मोठ्या संकटात सापडले आहेत व खिन्न होऊन सीतेला काहीही उत्तर न देता ते रामाजवळ येऊन बसले. माझा चेहरा सुकलेला पाहून श्रीरामांनी मला जवळ घेऊन विचारले की तुझा चेहरा का सुकला आहे? मग मी सरळपणे सर्व कथा सांगितली. तेव्हा सर्व साक्षी राम म्हणाले की श्रीराज्यातल्या सर्व तरी स्त्रिया तुझ्याच आहेत, परंतु यातील मर्म असे आहे की तुला आणि मला चार चौकडीत जन्म घ्यावयाचा होता. मी नव्याण्णव वेळा जन्म घेतला, तूही नव्याण्णवा होय. रावणाला मारून आल्यावर तुला श्रीराज्यात जावे लागणार होते. ती वेळ आता आली आहे, तेव्हा वेळेस योग्य अनुसरून असे वाग. याप्रमाणे सांगितल्यावर मी प्रभू रामांना विचारले की ब्रह्मचर्य व्रत आचरण करण्याचा माझा दृढ निश्चय आहे. मग मी श्रीराज्यात जाऊन माझा त्या स्त्रियांना व त्यांचा मला काय उपयोग? ते ऐकून रामांनी सांगितले की तू ऊर्ध्वरेता आहेस, तुझ्या नुसत्या बुभुक्काराबरोबरच तेथील स्त्रिया गरोदर राहतील. आता तू माझ्या मनातले आपल्या मनातले सर्व संशय काढून टाक आणि श्रीराज्यात जा, तुझे ब्रह्मचर्य व्रत ढळणार नाही. रामचंद्रांनी याप्रमाणे सांगितले. मी श्रीराज्यात गेलो त्यावेळी तेथे मेनका नावाची राणी राज्य करत होती. पृथ्वीवर इतर ठिकाणी मनुष्य, पशु, पक्षी वगैरे सर्व जातीतील स्त्री पुरुष एकत्र आनंदाने रममाण होतात तसे तिने ऐकले होते. तेव्हापासून नाना विचार मनात आणून तिच्या अंगाची लाही लाही होत होती. प्रत्यक्ष मारुतीचा संग घडावा म्हणून ती अनुष्ठान करू लागली. स्वतःच्या शरीराचे मांस तोडून तिने अग्निकुंडात माझ्या नावाने आहुती दिल्या. अशी बारा वर्षे लोटली. अंगावरचे सर्व मांस संपले तरीही तिचा निश्चय ढळेना. तिची खडतर तपश्चर्या पाहून मी तिला प्रसन्न झालो. त्यावेळी माझ्या पाया पडून तिने आपले मनोरथ पूर्ण करावयास सांगितले. ती म्हणाली की मारुतीराया, तुझ्या बुभुक्काराने येथील सर्व स्त्रिया गरोदर राहतात, त्यामुळे तू येथील सर्व स्त्रियांचा पती ठरतोस. यामुळे सर्वांना खूप खूप सुख होते. परंतु माझ्या मनात तुझ्याशी प्रत्यक्ष संग करावा असे आहे. ही माझी इच्छा तू पूर्ण करावी. मैथुनाची पद्धत तिन्ही लोकात प्रचलित असते. ते सुख आम्हाला स्वप्नातही अनुभवता येऊ नये अशी आमच्या नशिबाची स्थिती आहे, तर ते सुख मला प्रत्यक्ष दे. असे तिने म्हटल्यावर मी तिला सांगितले की मी ब्रह्मचर्य व्रत कडक पाळतो अशी माझी प्रसिद्धी आहे, त्यामुळे ही गोष्ट माझ्याकडून कधीही घडणार नाही. माझ्या श्वासाने तुमची तृप्ती होते तेवढे पुरे आहे. आता तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मच्छिंद्रनाथ येथे येतील आणि तो तुझ्या मर्जीनुरूप वागेल. मच्छिंद्रनाथ साक्षात कवी नारायणांचा अवतार आहेत, त्यांच्यापासून तुला तुझ्या तपाचे फळ नक्कीच मिळेल. असे सांगून मी तिचे समाधान केले. आता तो योग आजच आला आहे, तेव्हा तू तिकडे जाऊन तिचे पूर्ण समाधान कर. मारुतीरायांचे हे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले की मी ही ऊर्ध्वरेताच आहे, त्यामुळे मला हे काम सांगून काय उपयोग? माझे ब्रह्मचर्य पूर्णपणे नष्ट होईल व जगात माझी नाचक्की होईल. तेव्हा तू असे हे असले काम मला सांगू नकोस. शिवाय स्त्रीसंग हे अपकीर्तीचे भांडार आहे, म्हणून ही गोष्ट करावी असे मला बिलकुल वाटत नाही, कारण नाथपंथी योगी मला वाळीत टाकतील. मच्छिंद्रनाथांच्या अशा प्रकारे मच्छिंद्रनाथांनी अशा प्रकारे नकार देताच मारुती त्यांना म्हणाले की ही गोष्ट अनादिकालापासून प्रचलित आली आहे. जसे नव्याण्णव मारुती तसेच नव्याण्णव मच्छिंद्रनाथ असा क्रम चालत आला आहे. तुझ्या पोटी मौनी मिनीनाथ म्हणून पुत्र होईल, त्याची कीर्ती दिग दिगंत पसरेल. मारुतींनी त्यांना असे सांगितल्यावर त्यांचे मन वळवले. मारुतींच्या म्हणण्यास मान देऊन मच्छिंद्रनाथ श्रीराज्यात जाण्यास तयार झाले व एकमेकास नमस्कार करून ते दोघे जण आपापल्या मार्गाने गेले. अशा प्रकारे श्रोते आपण पाहिले की आता मच्छिंद्रनाथ श्रीराज्यात जाण्यास तयार झालेले आहेत. आता पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत अष्टभैरव आणि चामुंड यांना मच्छिंद्रनाथांनी कसे वश केले आहे त्याविषयीची सविस्तर कथा पाहून जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील अध्यायात. धन्यवाद.